नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांचे अनेक काळे पराक्रम जगासमोर आलेत. सुनीता आंधळे यांनी आतापर्यंत काय काय उद्योग केले हे मीडियासमोर आल्यामुळे सुनीता आंधळे यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतही बेल आयकॉन प्रेस करा. मुलगी घरी एकटीच होती, त्यावेळी महिला कीर्तनकार आली आणि मुलीला शेतात जाऊया असं म्हणाली. मुलगी महिला कीर्तनकारासोबत शेतात जात असताना तिचे अपहरण करण्यात आले आणि आळंदीत तिला घेऊन जाण्यात आले. त्यानंतर तिला एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत डांबून ठेवण्यात आले आणि अनेक वेळा तिच्यावर बलात्कार करण्यात आला. शेवगाव तालुक्यातील एका एकोणावीस वर्षीय तरुणीला जबरदस्तीने आळंदी येथील खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत डांबून ठेवून लग्नाची मागणी केली. ही घटना जूनमध्ये घडली. ती समोर आल्यानंतर कीर्तनकार महिलेसह पाच जणांविरुद्ध रविवारी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकोणावीस वर्षीय तरुणी दिलेल्या फिर्यादीनुसार अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, आळंदीतील महिला कीर्तनकार सुनीता अभिमन्यू आंधळे आणि तिचे पती कीर्तनकार अभिमन्यू आंधळे राहणार आळंदी देवाची आणि गाडींचा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत तरुणीने फिर्यादीमध्ये दोन ते तीन जून दरम्यान आळंदी येथे हा प्रकार घडल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी कीर्तनकार महिलेसह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन जून रोजी सायंकाळी शेवगाव तालुक्यातील ही घटना घडली आहे. पीडित मुलीने दाखल केलेल्या तक्रारीनुसार शेजारच्या गावातील जनाबाई आंधळे हिने तिला शेतात चल असे सांगून सोबत नेले. जुन्या ओळखीमुळे मुलगी तिच्यासोबत निघाली, मात्र जनाबाईने तिला एका गाडीत बसवले. त्यात तिचा मुलगा अण्णासाहेब आंधळे आणि इतर अनोळखी व्यक्ती आधीच उपस्थित होते. मुलीने आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला असता तिला धमक्या देण्यात आल्या. अहिल्यानगर येथे पोहोचल्यावर जनाबाई गाडीतून उतरली. मुलीने पुन्हा विरोध केला असता अण्णासाहेबने ॲसिडची बॉटल दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे ती घाबरून गप्प बसली. त्यानंतर तिला देवाची आळंदी येथे अण्णासाहेबच्या भावकीतील महिला कीर्तनकार म्हणजे सुनीताताई आंधळे यांच्या घरी नेण्यात आले. तिथे अण्णासाहेबने तिला लग्नाची मागणी घातली. मुलीने नकार दिल्यानंतर अण्णासाहेबने महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे आणि प्रवीण आंधळे यांच्या मदतीने तिला एका खोलीत डांबून ठेवले आणि तिच्यावर बळजबरीने शरीरसंबंध प्रस्थापित केले. अत्याचारानंतर पीडित मुलीला खोलीत एक मोबाईल सापडला. तिने तात्काळ एकशे बारा या हेल्पलाईन नंबरवर कॉल केला. सकाळी आठ वाजता आळंदी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पीडित मुलगी व अण्णासाहेबांना बाहेर काढले. मात्र मुलगी प्रचंड घाबरलेली असल्याने तिने तात्काळ घरी सोडण्याची विनंती केली. त्यांनी कोणतीही माहिती दिली नाही. पीडित मुलीच्या वडिलांनी ही बाब समजताच त्यांनी पुणे परिसरातील आपल्या नातेवाईकांना सुनीता आंधळे यांच्या घराकडे पाठवले.
पोलिसांनी मुलीला वडिलांच्या ताब्यात दिले. कुटुंबियांनी मुलीचे लग्न बीड जिल्ह्यातील एका गावात जुळवले. मात्र अण्णासाहेब आंधळेंनी लग्न जुळवलेल्या ठिकाणी फोन करून धमक्या दिल्या आणि मुलीसोबतचे काही फोटो पाठवले, ज्यामुळे हे लग्न मोडलं. एकीकडे मुलीची इज्जत वाचावी म्हणून कुटुंबियांनी सुरुवातीला पोलीस तक्रार केली नाही, परंतु लग्न मोडल्याने आणि सहनशीलतेचा अंत झाल्याने अखेर शेवगाव तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. मात्र इथे त्यांना कटू अनुभवांना समोर जावे लागले. पीडित मुलीच्या वडिलांनी सातत्याने दिलेल्या मुलाखतीत सांगितले की चार दिवस पोलीस त्या उडवाउडवीचे उत्तर देत होती. अखेर आठ जुलैला त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आली. आरोपींना अद्याप अटक का नाही असे विचारले असता पोलीस उपनिरीक्षक लहाने यांनी आम्ही देव नाहीत, आरोपी आम्हाला सापडत नाहीत, तुम्ही तुमचे कागदपत्रे घेऊन जा असे उद्धटपणे उत्तर दिल्याचे वडिलांनी सांगितले. एवढेच नाही तर जास्त बोललात तर तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी लहाने यांनी दिल्याचा गंभीर आरोप पीडित मुलीच्या वडिलांनी केला आहे. या प्रकरणी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद अनोळखे, अनोळखी वाहनचालक कीर्तनकार सुनीता आंधळे आणि तिचा पती अभिमन्यू आंधळे यांच्या विरोधात शेवगाव जिल्हा अहिल्यानगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्यावरील या अन्यायाविरोधात आता पीडित मुलीचे वडील वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गृह विभागाकडे दाद मागणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली असून दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. लवकरात लवकर त्यांना अटक करावी अशी मागणी पीडित मुलीच्या वडिलांनी केली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सुनीता आंधळे नावाच्या कीर्तनकारांच्या वारकरी संस्थेत घडलेल्या प्रकाराबद्दल आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशा महिला कीर्तनकाराच्या संस्थेत आपल्या मुलींना आपण शिकवायला पाठवलं पाहिजे का, याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतही बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.